एकदा काय होते, मोठा कार्यक्रम सुरू असतो, असं मंगल कार्यालय असं घेतलेलं असते आणि मंगल कार्यालयामध्ये मोठा कार्यक्रम सुरू असतो. मग एक जण माईकवर येतो असा आणि म्हणतो, सर्व पाहुण्यांना नम्र विनंती आहे की जे मुलीकडचे आहेत त्यांनी इकडे येऊन थांबावं. आणि मग पुन्हा अजून मग म्हणतो, जे मुलाकडचे आहेत त्यांनी इकडे येऊन थांबावं. मग असे ते 20-30 लोक इकडं होतात, 10-15 लोक इकडं होतात. असा वा वा धन्यवाद धन्यवाद म्हणतो. आता मी मुलीकडच्या आणि मुलाकडच्या दोन्ही लोकांना विनंती करतो की तुम्ही सगळे एकत्र होऊन ह्या बाजूच्या रूममध्ये चला, तिकडं आपली स्पेशल व्यवस्था केलेली आहे म्हणतो. असं म्हणलं की हे लोक जे असतात मुलीकडचे मुलाकडचे त्या बाजूच्या रूममध्ये जातात असं. आणि मग रूममध्ये गेल्यानंतर हा माणूस हा मोठा सोटा घेतो, एक दांडा असा काठी, आणि ह्या बदलायला सुरुवात करतो. लोक म्हणतात, ओ मारू नका मारू नका, का मारायला लागले आम्हाला म्हणतो, आम्ही तर कार्यक्रमाला आलो म्हणतो. कोणत्या कार्यक्रमाला आले? लग्नाच्या कार्यक्रमाला. अबे लग्नाचा कार्यक्रम नाही म्हणतो, गुप्ताजीच्या रिटायरमेंटची पार्टी आहे म्हणतो.